मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
राज्यातील नामांकित थंड हवेचं पर्यटन स्थळ पाचगणीतून संतोष शेडगे यांचे दिवसाढवळ्या अपहरण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्वतःला पोलीस असल्याचं भासवत काही अनोळखी इसमांनी गाडी अडवली, रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवला, शिवीगाळ आणि मारहाण केली. त्यानंतर पीडित शेडगे यांना मुंबईत नेऊन रात्रभर कैद करून वाद मिटवा नाहीतर जेलमध्ये टाकू अशी धमकी देत जबरदस्तीनं तडजोडनामा लिहून घेण्यात आला. या प्रकरणी भरत घरतसह चौघांविरोधात अपहरण, मारहाण आणि ब्लॅकमेलचे गुन्हे दाखल करण्यात आले. यामागे एका मोठ्या राजकीय नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय. राज्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असणाऱ्या पाचगणीतच दिवसाढवळ्या अपहरणाची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे केवळ सातारा जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. सामान्य नागरिकांची सुरक्षितता आणि कायद्याचा धाक याबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालाय. ही घटना दिवसाढवळ्या घडल्यानं सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. अपहरणकर्त्यांनी बेधडकपणे केलेल्या या कारवाईमुळे स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्ग भयभीत झालाय. या घटनेमुळे नागरिकांच्या सुरक्षेची पुनश्च समीक्षा करण्याची मागणी होत आहे. कायद्याचा धाक दिवसाढवळ्या असलेल्या अपहरणासारख्या घटनांमध्ये कुठे राहिला असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि व्यापारी वर्ग भयभीत झाला असून नागरिकांमध्येही चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. याच पार्श्वभूमीवर आरपीआय गटाचे नेते संग्रामदादा रोकडे यांनी आरोपींना तात्काळ गजाआड करावे अशी मागणी केली आहे. पर्यटन स्थळावर अशा प्रकारच्या घटना घडणं ही राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्थेसाठी धोक्याची घंटा आहे. प्रशासनानं वेळीच कठोर पावले उचलली नाहीत तर नागरिकांचा विश्वास ढासळेल अशी टीका रोकडे यांनी केली आहे.
नमस्कार, मी आर पी आय ए गट पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडी अध्यक्ष अ, दीपक भाऊ निकाळजे गट. अ, पाचगणीमध्ये भोसे परिसरामध्ये आमचे मित्र ह ब प अ, संतोष शेडगे साहेब यांच्यावर जो हल्ला झालेला आहे आणि त्यांचं अपहरण करून तोतया पोलीस आहे असं दाखवून अ, त्यांनी महाबळेश्वरला पोलीस स्टेशनला नेतो असं सांगून आंबेनळी घाटामार्गे अ, महाड मार्गे त्यांना रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून रिव्हॉल्व्हर डोक्याला लावून लाथाबुक्क्यांचा मारहाण करत मुंबईला नवी मुंबई या ठिकाणी नेलं आणि तिथं नेल्यानंतर भरत घरत नावाच्या अ, भरत घरत नावाच्या अ, गुन्हेगारी प्रवृत्ती असणाऱ्या माणसाच्या घरी डांबून ठेवलं आणि मारहाण करून त्यांच्याकडून ज्या गोष्टी करून घेतल्या त्यामध्ये पोलिसांचं सुद्धा अ, तोतया पोलीस आहे असं सांगून पोलीस प्रशासनाचं सुद्धा नाव त्यांनी खराब केलेलं आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये पाचगणी महाबळेश्वर हे शांततेचं ठिकाण, थंड हवेचं ठिकाण समजलं जातं, त्या ठिकाणी येऊन त्यांनी दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या आरोपींना कठोरात कठोर कारवाई करा आणि त्यांच्यावरती लवकरात लवकर गुन्हा त्यांच्यावर पाचगणी पोलीस स्टेशनला दाखल झालेला आहे, त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशी मी आर पी आय एच्या पश्चिम महाराष्ट्र वाहतूक आघाडीचा अध्यक्ष संग्राम रोकडे विनंती करत आहे.
पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी येऊन शांततेचा भंग करून दहशत माजवण्याचा प्रयत्न करून तो तया पोलीस असल्याचं दाखवून संतोष शेडगे साहेबांना पोलीस आहे असं खोटं सांगून खरे पोलिसांचा अवमान केलेला आहे त्यांनी. आणि त्या ठिकाणी येऊन त्यांनी जे हे अपहरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे हे मी कदापि खपून घेणार नाही.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.